धुळे शहरातील बुलेट राज्यांच्या कर्णकर्कश सायलेन्सरवर वाहतूक पोलिसांची कारवाई बुलेटला कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सरवर धुळे वाहतूक शाखेच्या पोलिसांनी कारवाई करून पस्तीस बुलेट जप्त केले आहेत कर्णकर्कश आवाजामुळे शहरातील दोन्ही प्रदूषणामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे मोठ्याने आवाज करणारे सायलेन्सर बसवल्यामुळे विशेषतः बालक शाळकरी विद्यार्थी रुग्ण व वयोवृद्ध यांना त्रास होऊ नये म्हणून दिनांक सव्वीस रोजी सकाळी नऊ ते एक वाजे पावतं शहरातील जैन ज्युनियर कॉलेज दत्त मंदिर चौक महाजन हायस्कूल संतोषी माता चौक बारा पत्थर मामलेदार कचेरी चौक या वर्दडीच्या ठिकाणी या वर्दळीच्या ठिकाणी शहर वाहतूक शाखेतील अधिकारी व अमलदार यांच्यासह विशेष मोहीम राबून बुलेट वाहनांच्या सायलेन्सरची तपासणी केली असता त्यात एकूण पस्तीस इतक्या वाहनधारकांनी त्यांचे वाहनास कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसवलेले आढळून आले त्यांच्यावर मोटर वाहन कायदा कलम एकशे अठ्ठ्याण्णव प्रमाणे कारवाई करण्यात आली असून त्यात त्या सदर मोटर वाहन कायदे अंतर्गत पस्तीस इतक्या केसेस करण्यात आल्या आहेत रुपये पस्तीस हजार दंड देखील आकारण्यात आला आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली यापुढे देखील अशाच प्रकारची कारवाई सुरूच राहणार आहे यामुळे बुलेट राजा चांगलेच दास्तावले आहेत तरी धुळे शहरातील बुलेट वाहनधारक यांनी आपल्या बुलेट वाहनातील सायलेन्सरमध्ये कोणताही अनावश्यक बदल करू नये असे आवाहन भूषण कोते प्रभारी अधिकारी शहर वाहतूक धुळे यांनी केले आहे नमस्कार मी ए पी आय भूषण कोते शहर वाहतूक शाखा शाखाद्वारे गेल्या काही दिवसांपासून नागरिकांकडनं धुळे शहरातील तक्रारी प्राप्त होत होत्या विशेषतः ज्या बुलेट आहेत कर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवलेले बुलेट त्या त्यांच्याविरुद्ध अनेक नागरिकांकडनं तक्रारी प्राप्त होत्या त्या अनुषंगाने आम्ही नेहमी कारवाई करत असतो परंतु ती पुरेशी होत नसल्याने आज आम्ही आमचा पूर्ण जो फोकस आहे त्या कारवाईवर केला आणि शहरातील विविध चौकात जैन सिनियर कॉलेज असेल बारा पत्तर कराची चौक अशा मोठमोठ्या चौकांमध्ये मुख्य चौकांमध्ये आमच्या अंमलदारांमार्फत मोहीम राबवली आणि अशा सर्व बुलेट धार्गांवर आम्ही आज कारवाई केली आहे या कारवाईमध्ये एकूण पस्तीस बुलेट या आम्ही शहर वाहतूक शाखा येथे जमा केल्या आहेत आणि सदरचे जे बुलेट आहेत त्यांचे सायलेन्सर देखील आम्ही काढून घेतलेले आहेत त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट एकशे कलम एकशे अठ्ठ्याण्णव नुसार कारवाई केलेली आणि त्यात त्यांना हजार रुपये दंड देखील केलेला आहे ही कारवाई यापुढे आम्ही अशी सतत चालू ठेवणार आहोत आणि मागील वर्षी ज्याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात सायलेन्सर बुलडोजरच्या खाली क्रश केले होते त्याचप्रमाणे या वर्षी देखील वर्ष अखेर जी काही सायलेन्सर जमा होतील ती सर्व स्क्रॅप केली जाणार आहेत या ठिकाणी मी या आण आव्हान करू इच्छितो सर्व वाहनधारकांना की आपण ज्या बुलेट घेतो त्यांना कर्कश आवाजाचे सायलेन्सर आपण बसवू नये जेणेकरून शहरातील जे वयोवृद्ध नागरिक आहेत जसे लहान बालकं असतात त्यांना त्यामुळे त्रास होणार नाही आणि आपल्याला देखील कारवाईला सामोरे जावं ला लागणार धन्यवाद